अल्पसंख्याक आयोग प्यारे जिया खान यांनी अकरा फेब्रुवारी रोजी पातूर शहरातील एका खासगी शाळेत भेटी देऊन शिक्षकांच्या अडचणी जाणून घेतल्या. भेटीदरम्यान शिक्षिकेशी शरीरसुखाची मागणी, मानसिक छळ, शिक्षकाकडून बंदुकीचा धाक दाखवून आर्थिक पैशाची वसुली आदी धक्कादायक खुलासे समोर आल्याने अल्पसंख्याक व ग्रामस्थांच्या पायाखालची जमीन सरकली. या प्रकरणी महिला शिक्षिकेच्या फिर्यादीवरून अकरा फेब्रुवारी रोजी खासगी शाळेचे सचिव हाजी सय्यद कमरुद्दीन सय्यद इस्माईल, सय्यद फराजुद्दीन सय्यद कमरुद्दीन, फरिया समरीन सय्यद कमरुद्दीन, जावेदपूर रहमान अब्दुल वाजिद या चौघाविरुद्ध पातूर पोलिसांनी विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला असून सचिव सय्यद
पैसा मांगता है teacher से, ठीक है। इस पे आप तुरंत गुना दाखिल करिए। ये पैसे लेते हैं, इनकी जितनी भी टीम है, ये ये वसूली करता है ये, समझे क्या? ये इसकी पारस
लाइफ में कभी भी नहीं गया सर वो.
कमरुद्दीन याला अटक करण्यात आली आहे. सचिव सय्यद कमरुद्दीन यांनी सात सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी महिला शिक्षिकेला बोलावून शरीरसुखाची मागणी केली. नकार दिल्याने सचिव सय्यद कमरुद्दीन यांनी पीडित महिला शिक्षिकेला निलंबित केले. त्यानंतर चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सचिवाने महिला शिक्षिकेला बडतर्फी केले. या सर्व प्रकाराची तक्रार शिक्षकांनी अल्पसंख्याक आयोगाकडे केली होती. सदर तक्रारीची दखल घेत अल्पसंख्याक आयोग प्यारे जिया खान यांनी पातूरातील खासगी शाळेत अकरा फेब्रुवारी रोजी पोलीस बंदोबस्तात धडक दिली आणि शिक्षिकेच्या तक्रारी जाणून घेतल्या. कठोर कारवाई करण्याचे निर्देशनावरून पातूर पोलिसांनी सचिवासह चौघाविरुद्ध गुन्हा दाखल करून आरोपी सचिव सय्यद कमरुद्दीन याला अटक करण्यात आली असून पुढील तपास उपनिरीक्षक बंडू मेश्राम करीत आहे.
अ, जो अभी अ, खान साहब ने जो अ, ये किया है, सर्वेक्षण किया है, उसमें कभी काफ़ी शिकायतें आई है, उसको लेकर अब किस तरीके से कार्रवाई आगे हो, होगी?
आदरणीय खान सर ने जिस टाइप की शिकायत करी है, जैसा सर का ऑब्जर्वेशन है, उसके हिसाब से बहुत ही गंभीरता से पुलिस प्रशासन इसको लेगा एंड जिसके साथ भी गैरकृत्य हुआ है, उन्होंने संबंधित पुलिस स्टेशन में जाके तक्रार दाखिल करने पर कड़ी से कड़ी कार्रवाई आरोपी के विरुद्ध में की जाएगी.
सर, अ, शिकायतकर्ता महिलाएं अधिकतर है और डरी सहमी है, पुलिस कैसा भरोसा दे रही है उनको?
याआधी महिला तक्रारीसाठी गेल्या होत्या, पण पोलिसांनी तक्रार घेतली नाही असा आरोप महिलांनी केला होता.
जो भी महिला के साथ गैरकृत्य हुआ है, उनके तक्रार जल्दी से जल्दी नोंद किया जाएगा एंड उस पर आगे कायदे से कार्रवाई, कड़ी से कड़ी कार्रवाई की जाएगी.
Thank you.
प्रतिनिधी नाशिर शेख.